आलो असतं माहिती आहे का?
हाँ, नमस्ते भाई, सब स्टार लोगों का यूट्यूब चैनल में आपका सभी स्वागत है. अभी ये सब क्या नाम है यूट्यूब चैनल?
Special Sajid.
हाँ.
स्पेशल साजिद.
स्पेशल साजिद. हे बघा, यूट्यूब के स्टार है बघा ये इनको है ना.
मैं नहीं हूँ, ये
हे बघा, स्पेशल साजिद है, यूट्यूब स्टार. इनके लिए सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो सबके वीडियो सबके लिए. बघा, टाळ्या बजाओ.
चलो, thank you, thank you.
Okay, welcome. ये अभी मेरे वीडियो पे जाएगा.
अच्छा.
Milind Ghate comedy पे.
अच्छा, आपको फॉलो कर देंगे हम.
हाँ?
हम सब्सक्राइब कर देंगे.
मैं तुम्हारे इसमें सब्सक्राइब किया ना मैं अभी.
ना, ये भाई को ये हमको लिंक भेजेगा, हम कर देंगे.
हाँ, अभी तो मेरा लिंक तो उधर आ जाएगा.
अभी हम देखो कैसे शूट करते हैं अभी तो.
हाँ, करो करो, अच्छा है. अभी बेस्ट ऑफ लक, अभी और बड़ो स्टार बन जाओ. हमारा कैसा इनकम है, आप इसलिए है, लेकिन कुछ तो समाज के लिए प्रबोधन करना चाहिए. हमको जैसा टाइम मिला वैसा आप काम करते हैं. बेस्ट ऑफ लक और स्टार बनो हम. ये क्या, बाबा भी आ गए.
बाबा जी आ गए हैं.
बाबा, इनको स्टार बनाओ. ये स्पेशल साजिद भाई है, जो पूरा यूट्यूब स्टार. हाँ, साजिद भाई को स्टार.
बेटा, तीन तीन स्टार वाले बनेंगे, दुआ है नागा.
हमारा Milind Ghate comedy है.
मेरे पास कॉमेडी और हम नागा बाबा है.
नागा बाबा, देखो, नागा बाबा भी आ गए.
सदानंद होएगा और महाकाल आपका इच्छा पूरी करेगा और नौकरी बढ़ता रहेगा, ये दुआ है बाबा.
बघा ना बाबा.
बाबा, थोड़ा साइड में आ जाओ. आप भी थोड़ा वीडियो बना रहे हैं.
दुआ है.
ठीक है, ठीक है, ओके.
अभी उधर खड़े हो जाओ.
बनाओ राजा, नाराज नहीं होना बाबा.
नहीं नहीं नहीं, ठीक है.
हम भी आ गए.
ओके ओके, ठीक है, ठीक है. बघा, हे मित्र बघा, आम्ही हे बघा बालाजी शेवाळे साहेब आले, भेटले बघा. हे 22-23 वर्षापासून आहे ना सरपंच आहेत. बालाजी नाव सांगा. बालाजी निवृत्ती शेवाळे, पोलीस पाटील, गाव टाकळी.
टाकळी. तालुका नायगाव.
तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. बघा, धडाडीचे कार्यकर्ते, समाजासाठी काम करतात. बघा, पोलीस पाटील म्हणून बघा कंटिन्यू आहे ना, जवळपास आहे ना 22 वर्षापासून एकाच ठिकाणी आहेत. बघा, प्रत्येक गावामध्ये आहे ना आम्ही बघतोय, पण पोलीस पाटील 4 वर्षे 2 वर्षे टिकत नाहीत, पण हे जवळपास आहे ना 22 वर्षापासून पोलीस पाटील या पदावर आहे ना, एक सामाजिक, ऐतिहासिक आणि असं महान कार्य करतात. बघा, आता आम्ही अचानक ते पुण्यामध्ये आलेले आहे. बघा, हे आम्ही 5वी ते 10वीपर्यंत एकाच वर्गात शिकत होतो, पण काय आता आम्ही 35-36 वर्षानंतर आमची इथं पुण्यामध्ये भेट झालेली आहे. भोसरी भोसरी पुणे या ठिकाणी आमची भेट झालेली आहे. आम्हाला खूप अतिशय आनंद वाटला, खूप छान वाटलं असं बघा.
बघा, धडाडीचे कार्यकर्ते आहेत आणि सामाजिक सेवा आणि ऐतिहासिक असं महान कार्य करतात पोलीस पाटील म्हणून. या इथं आम्हाला भेटलेले आहेत बघा बालाजी शेवाळे साहेब. टाकळी गाव आहे ना?
हा, टाकळी.
टाकळी, टाकळी नायगाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथील आहेत बघा. बघा, या ठिकाणी आम्ही आता
नायगाव पोलीस स्टेशनमध्ये.
नायगाव पोलीस स्टेशनमध्ये आहे ना. आणि पोलीस पाटील म्हणजे छान असे काम करतात म्हणून ते 22 वर्षापासून हे एकाच ठिकाणी आहेत बघा, त्याच गावामध्ये. अजून कोणी यांना चेंज केले नाही बघा. कारण काय, यांचं चांगलं असं एक महान आणि ऐतिहासिक आणि सामाजिक एक चांगलं छान असं काम करतात म्हणून यांची पोलीस पाटील या पदावर 22 वर्षापासून ते कार्य करत असतात. अजून यांना 100 वर्षे कार्य करत राहो अशीच आम्ही ईश्वराचरणी आणि प्रार्थना करतो. आणि यांच्या भावी कार्याला आणि ऐतिहासिक सामाजिक कार्याला ईश्वराने कुटुंबाला आणि यांच्या कुटुंबाला चांगले आशीर्वाद मिळो देवाची. आणि यांची जोडी जे पत्नी आणि वाईफ आणि पत्नी आणि ह्यांची आणि मुलं 100 वर्षापर्यंत जोडी एकत्र राहावं अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आता यांचे दोन मुलं आहेत, कंपनीमध्ये गेले आहेत. आता आमचे मित्र येणार आहेत भंडारी गुरुजी, म्हणून आम्ही इथे वाट बघत आहे बघा. या ठिकाणी थांबलेले आहे आता, तो आता येतीलच हे. बघा, हे परिसर जो आहे ना, इथं भोसरी पार्किंग आहे या ठिकाणी. इथं भोसरी पार्किंग, इथं काय नाट्य आहे, इथं नाट्यगृह आहे इथं. नाट्यगृहच काय नाव आहे बघा. आता येतेच गुरुजी, आता बघा ते वाट बघत बसले आम्ही. असं घेत आहेत. मला वाटलं तुमचा चेहरा काय ओळखू येते की नाही, की मी ओळखू शकतो की नाही का, असं वाटलं होतं.
मी त्याला म्हणलो की
हां हां
की नाही की मोबाईलवर फोन करावं
हां हां बघा मी पहिलं बी भंडारी गुरुजी आणि ते गजबाने भेटले होते. पण आता भेट आपली आता 35 वर्षानंतर भेट पहिली वेळ झाली.
हो हो.
आता ओळखत येत की नाही की काय वाटत होतं असं.
हा.
तर ते मी काय ओळखेल ना, त्यांनीच मला म्हणलं Milind Ghate, Milind Ghate. मग तेव्हा बोलले तेव्हा मला ओळख पटली. बघा, भेटल्यानंतर गावाकडचे आणि खूप वर्षानंतर भेटल्यानंतर खूप वेगळीच माया आपुलकी राहते बरं का. आता आमचं काय काम पुण्यामध्ये आलं की उठलं की सकाळी काम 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 हे चालू चालू राहते. त्याच्यामुळं काय एकमेकाची भेट बी होत नाही, काय नाही. तुम्हाला भेटलं खूप आनंद वाटला.
भरपूर
हा हा हा, भरपूर आयुष्यामध्ये आम्ही भरपूर प्रयत्न केला.
भरपूर प्रयत्न केले.
खूप इकडे हैदराबादला गेलो, कलकत्त्याला गेलो. कलकत्त्याला मी 15 दिवस होतो.
बरोबर.
हा, तिथं अकाउंट मॅनेजर होतो कंपनीमध्ये. त्यावेळेस मग तिथं ट्रेनिंग होती तिथं आमची कलकत्त्याला.
मग औरंगाबादला असते वेळेस मग तिथून मग खायचं.
कलकत्ता कसं सोडलं?
कोलकाता तिथे ट्रेनिंगसाठी पाठवलं होतं आम्हाला 15 दिवसासाठी.
हां.
15-20 दिवस, एक महिन्याची ट्रेनिंग होती, पण तिथं आम्ही 15 दिवसात निघून आलो. खायचं लय बोलतो तिथं, नॉनव्हेज मटनच रोज किती खाते माणूस.
हं. अरे बाप!
खायचं खायचं मस्त जागेवर राहायचं, टेन्शन काम नाही.
हं.
आणि खाऊन खाऊन एक वेळेस आम्ही सौरव गांगुलीच्या घरी गेलो क्रिकेट.
हां. हां.
मग ते तिथं महाराजा म्हणतात ना त्यांना, काय ते तिथं त्यांना भेटले, पण ते ढाक्याला गेले होते.
हां. हं.
मग काय भेट झाला, मग खाऊन खाऊन आलो निघून मी. म्हणजे आयुष्यामध्ये खूप म्हणजे भरपूर चढ उतार आपण आयुष्य जिंदगी केला, खूप लोकांना घडवीत गेलो आपण, खूप कष्ट केलो बहुत.
भरपूर केल्या होत्या. भरपूर भरपूर कष्ट घेतले तुम्ही.
माझे दोन दोन, एक एक, दोन दोन, तीन तीन दिवस उपाशी राहायचं आणि काम करायचे असं. लय हार्डवर्क काम केलं आपण असं.
हां. आणि त्यातल्या त्यात लॉ बी केल्या तुम्ही.
हा, लॉ LLB केलो एक वर्ष, BCom केलो, BCom केल्यानंतर डिप्लोमा केलो एक वर्ष.
हां.
उस्मानाबादला होतो त्यावेळेस, उस्मानाबादला गेलो होतो ना, उस्मानाबाद डिप्लोमा केला.
हां. हं.
ते असंच मी फॉर्म भरलो होतो नांदेड जिल्ह्यामधून, प्रत्येक जिल्ह्यामधून नंबर, माझा पहिलाच नंबर लागून गेला. मला लागते की नाही का असं वाटलं, सहज भरलो होतो मी 1992-93 पिरियडमध्ये नंबर लागला तिथं.
हं.
नंबर लागल्यानंतर ते खायचं लय अवघड होऊन गेलं. मी सिनियरला होतो मी, माझ्याजवळ ज्युनियर एक होता माझे.
हं. हं.
त्याचे आम्ही मग राहायचं तिथं. मग एक अशी इतर रंगबिरंगी रूम होती मुस्लिमच्या घरी. आम्हाला दोन दोन दिवस जेवण नव्हतं, उपाशीच राहा. ते तिथे एक आमची घरमालकीण म्हणायचे, जेवण झाले का म्हणायचे, हो झाले म्हणायचे.
हं.
खरंच का म्हणा. हा, आमचे ते डबे चेक करायचे खरंच का आहे की नाही. डब्यामध्ये बघा काय ठीकच नसायचं, उपाशी राहायचो.
हं.
मग असंच करत एक वर्ष तिथं केल्या, मग चांगलं झालं. नंतर आमचा एक जे मित्र एक होता दुसरा, ते म्हणजे ज्युनियर ट्रेनिंगला होता तो. काय करायचं, ते उस्मानाबाद होता परंडा भोसले म्हणून.
हं.
मग त्याने काय करायचं, त्यांना आहे की नाही 8ला झोपी जायचं ते, 7:30 ते 8ला.
हं.
मग आम्हाला काय वाटलं, अरे हे ना का रोज का झोपी जाते असं वाटायचं. पण त्यांनी काय केलंय, एक चादर होतं, चादरामध्ये छिद्र होतं, असं भोग पाडलं सुरा, त्याच्यामध्ये प्रकाश होता, उघडा अभ्यास करून गेलो.
हं. हं. हं.
नंतर आम्ही असे बघले की अरे गड्या, मग असं का करायला. मग नंतर त्याच्या बघितलं, ते पांघरून घेतलं, पण मधून अभ्यास चालू होता त्याचा, वरून ते पांघरण.
हां.
लोकांना वाटावं की अरे गड्या ना झोपलायच असं वाटावं.
हं.
पण त्या ठिकाणी मग मग अरे म्हणलं असं काय करता मग आपण. मग तो दोघांची आमची जिद्दच पडली. मी फुल नाईटच अभ्यास करायचो, ना जेवण ना ना काहीच नाही.
हां. हां. तरी पहिलीच्यापेक्षा तब्येत बारीक झाली.
आता आता लय नाही, आता आता तब्येत बरी झाली आता बरं.
पहिले लय जाड होतं. शाळेला असताना जाड होता.
हां, आता आता बरी झाली ना ते. आता पहिले लय मागे लग्नाच्या वेळेस लय वाढून, आता डबल झाली. आता मला तिथे ते कमी करावंच वाटलं आता.
हं.
भरपूर हैदराबादला गेलो, मग हैदराबादला बरं कामं होते, तिथे चालत होते कंपनीचे.
हा.
कलकत्त्याला बरोबर हा म्हणलं, पण काय कठीण पडलं. मी एक वेळेस मुंबई ते कलकत्ता बगर तिकीट घेतलो, जॉब का पहिले.
अरे बापा.
हा, कुठं करा, मुंबईला बरेच दिवस होतो, काम केलो. लॉ कॉलेज मुंबईला, सिद्धार्थ लॉ कॉलेजला ॲडमिशन घेतलो मुंबईला.
मुंबईला.
हा, तिथे काय देवाची व्यवस्था झाली नव्हती, म्हणून आपलं नांदेडला लॉ कॉलेजला ॲडमिशन घेतो, एक वर्ष केलो. मग तिथून काय झालं नाही व्यवस्था. मग वडील लहानपणीच वारले होते.
असं का? आई?
त्याच्यामुळं आई आहे की अजून.
आहे का?
हा, अजून काय जवळपास 80-90 वर्षाच्या वरी वय असेल आता.
मग आईला कोण बघायला?
भाव राहील.
हो का?
हा, आता एक भाऊ सर्वात मोठा, ते बी नोकरीला आहे चांगल्या पोस्टवर.
नोकरीला.
हा, रिटायर झाला. दुसरा भाऊ ते बी रिटायर झाला. दोन भाऊ, पाच जण भाऊ होतो आम्ही.
असं.
हा, मग दोन भाऊ, दोन वारले.
हम्म.
मग आता आम्ही तिघच आम्ही. सर्वात मी लहान, सर्वात मोठा भाऊ, सर्व ते मोठे होते.
हम्म.
पण आता काय आहे, त्याच्यामुळे एकटंच आहे बाबा. गुरुजी येतील नाही, किती वेळ लागतो काय नाही. 10 मिनटं, 10 मिनटं जावं. चला, बोलत बोलत जाऊ तर मग बोर होणार नाही.
Last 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 last.
बघा, आलेले आहे बघा आम्ही. बघा, पाहू शकता या ठिकाणी.
अरे गुरुजी, कसं झालं? हा, कोण? नाती आली होय. मग निघाल्या की नाही? निघाल्या की नाही? घेऊन आल्या. हा, तेच म्हणाल तुम्ही राही ना काय. हा, सोडली की नाही मग?
ती काही येत नव्हतं.
हा, मग आम्हीच येऊ का गाडी घेऊन? हा हा, तेच म्हणालो. या मग, या लवकर या.
काय म्हणले?
नात सोडून आली, आलो म्हणालो.
बघा मित्रांनो, 10 मिनिटाचा व्हिडिओ झाला. म्हणजे बघा मित्रांनो, आम्ही आलेले आहे बघा इथं पार्किंगला. या ठिकाणी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म.